दादा मी करते तसं.
अच्छा.
येडा किसू आहे ह्यो.
त्याची होती ना लाईट.
माझा फोन आहे दुसरा, त्याच्यात तुला टॉर्च. सोन्या, सी पेनचा चार्जर आहे का आपल्याकडे? हा नाही ना, इकडं नाही ना
इकडे असेल आता.
आहे ना माझ्याकडं.
नाही फोनला चार्जिंग लावायची.
ना, मी दिसत नाही का तुला?
हं? काय आहे?
गंगूबाई, गंगूबाई शेजारी.
कुठं आहे? ते काय असं करतो तुला?
तुझ्यावरूनच नाव दिले रे त्या शीटवरून.
त्याच्यात कुठं गंगूबाई होती? तो लावली.
गाईज, यांना काही वाटायला पाहिजे. इथं चिकन ठेवलंय त्या कुत्री पुढं, आमच्या लुसी पुढं, आणि इकडून भुकणार नाही तर काय करणार आहे बिचारी? काय झालं बाई? आता बघ बरं, शांत बसले बिचारी. लुसा बाई लुसा. Sit Lucy, Lucy sit.
मला हे पासवर्ड काय पासवर्ड?
दोन हजार एक.
दोन हजार
काय करताय सर तुम्ही?
चिकन साफ करतो ऍक्च्युली म्हणजे.
तर शेफ पिटू शेठ.
हा, ते नाही का? काय झालं? अरे आता मी चिकन बनवलं होतं.
आत्या.
हे काय आहे?
तेवीस चाळीस टाक.
आणि या गाण्याचं नाव काय? पहा जरा.
बापाचं नाव आहे.
आणायचं ना.
हा, हे काय ते हो का? तांबे आणलाय ना? हा, इकडे.
मसाले आणू ना सगळे.
मसाले आता हात टाकते नाही पहिला नंतर.
थांब, काय टाकतं?
हळद.
हम्म. तुझी रेसिपी सांग सगळ्यांना.
बाबा हळद साऱ्या कामाला.
आता आपण घेतलं आहे दीड किलो चिकन, त्याच्यामध्ये टाकली आहे थोडीशी हळद, चवीनुसार मीठ.
हे, हे. ऐक ना, इकडे गिर कॅमेऱ्यात.
स्वाद.
दीड किलो चिकन मध्ये हळद, चवीनुसार मीठ आणि थोडासा लिंबू पिळून टाका.
हम्म, आणि हे कसं झाले?
ए नमक.
आचार्यापाशी बसले विचार आणि ते सांगते पुढचं.
हा, आणि
कोणी रे फोन आलाय मला?
ओमकार दादा शिंदे.
हम्म, दे बरं इकडे एक मिनिट.
नमक स्वादानुसार और बातें अवकातानुसार.
थांब ना, फोन दे ना.
क्या बात है सर, क्या ये बडे.
तिखट मसाला आहे, लय नको टाकू ना, बुळकुंडी लागेल.
मग मुक्काम.
मुक्काम आहे उद्या. काय बोलताय ते?
दोन हो.
होय, मुक्काम आहे.
हा, काय काय?
मोठे मोठे.
हा.
माझ्यासाठी
स्लाइस.
हम्म टाकू.
धुवायचं नाही का बटाटे?
धुतलं ना? नाही नाही
नाही, बटाटा आता शिजून निघते आता. नाही, लुसीला बी द्यायचं बरं का थोडं चिकन.
नाही ना, मीठ टाकेल त्याच्यात.
हा, शिजवलेलं थोडंसं द्यायचं तिला.
खुश होईन ना ते, दिवसभर मार खाल्लाय तुम्ही.
मीठ ना मला याच्यात.
जाऊ दे आता, देऊ थोडं. ते कोण आले रे?
राकेश, राकेश आला, राकेश.
रॉकी आले.
राकेश रोशन, कशाला आला तू इथं?
टाकेल देऊ काय पण चित्रे त्याच्यात.
नको नको ते
राकेश भाऊ डाकेश, राकेश भाऊ डाकेश, तू जा, तुझ्या मना लुसी वरडती.
हा नाही राकेश जा घेऊन तिकडे,
येतात नको या घरी बस.
राख्या विचारा चांगलं आहे, माझी लुसी त्याला त्रास देते.
तिकडे घेऊन जा तिकडे, तुमच्या तिकडे.
चला इकडे कसं चल उतरत भीती.
इथून जर जाऊन नाही वाटत होतं.
हेलो गाइस, तो हम आज बटाटा मटन बना रहे हैं.
कांदा दे इकडे.
टमाटर मटन नहीं डालने का उसमें?
नहीं तो टमाटर अभी लंबे रास्ते से जाएंगे फिर डालेंगे.
तो टमाटर कभी डालने का? अच्छा, डांबरे रस्ते से क्या?
हम्म.
तुम्हाला को काय येडे बिडे झाले?
सांग तरी काय काय टाकलंस.
हा? त्यालाच विचार आचार्य ते.
हळद, लसणाची पेस्ट, सॉरी, अद्रक लसणाची पेस्ट.
हळद, कांदा, लसूण, ड्रॅगन फ्रूट, टमाटो.
ते व्यवस्थित सांग ना.
साखर.
आता त्याच्यामध्ये हळद,
उसमें पाणी घाल, खवळून घाल.
हम्म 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 येस,
मीठ, बटाटे, अद्रक लसूण पेस्ट आणि आता थोडंसं तेल चवीनुसार.
ओके.
चवीनुसार तेल. म्हणजे समजू शकता ना तुम्ही आचारी किती मुरलेला आहे.
अरे फुल बरं आहे. अरे काय करत ते?
क्या गुंडा बनेगा रे तू, क्या गुंडा बनेगा?
ते आधी हलवाय होय.
हा नाही ते पाचशे.
ते उलत नाही, उलत नाही.
हा बघितलं का? हा टाकून बोलू.
नको बाबा, चाकू लावा नको.
नाही, चाकून नाही खोलता येत. जग बाई काय त्याला उलत नाही.
वा वा.
ऐक ना भाऊ, करशील त्याला का तुझ्या
अरे डाकू थांब ना.
आणि तायडा नाही
दाखव, नको लावू ना चाकू.
हा, परी परी
ऐक ना भाऊ.
आम्ही परिवार नाही.
खोललं का?
नाही ना,
थांब थांब थांब, ते उलत नाही, खोले.
जाऊ दे, काम आपण आत्याला देऊ. आत्या तुझी किटली आणि तू मी थोडं टमाटा खातील, भूक लागली.
तुला योग होतो का?
आचार्याने केलाय उशीर.
तुम्ही तिकडे बसले तेवढे व्हायचे का?
आज चुलीवरचं मटण खाणार आहे.
मटन आहे का ते? चिकन आहे.
सॉरी, चिकन, मटण नाही का?
क्या बोल रहा तू?
अरे माझी जागा कोणी धरायची नाही.
अरे बघू दे मामाला.
फक्त तिकडे आहे तेल.
बस बस, लय भारी काम.
अरे इकडे
धरा आत्या. ए अरे इकडे दाखव ना खोलायचं काम.
What are you feeling now?
काय बोलतोस?
What are you feeling now?
अजून तो दादा आला नाही.
मराठी में बात कर.
जर
अजून त्या दादाचे पाच मिनिट दोन मिनिटं झाले नाही.
सर्व आहे
जर उलत नाही हो.
किती तेल?
अर्धा लिटर,
चवीनुसार बोललो ना
चवीनुसार.
अर्धा लिटर.
बस. ठेवा तिकडे.
चवीनुसार नाही, दहा रुपयाचं तेल.
काय बोलते
हम्म.
काही
जशी अगं बसतो आवाज सगळ्या ब्लॉग मध्ये.
तुम्ही बघू शकता
काय झालं मग?
जेवणाचा असा सुगंध सुटलाय.
चिकन झालेलं आहे, चिकन झालेलं आहे.
बघा.
चिकन झालेलं आहे, खाऊ शकता.
हम्म.
Protein bro.
ऐसा क्या बोल रहा तू?
मामा तुला चिकन बघायला आले किती बनवते.
ते जाऊ.
चिकन असं चिकन आहे ना, हे ठेवू का पाहिजे?
हे कशाला त्यात टाकणं डायरेक्ट.
परत एक इकडे काढू लागेल म्हणून.
नाही, ठेवा ठेवा.
मग याच्यामध्ये रसा नाही राहणार, पाणी किती कमी होईल.
अरे शोभे
शिजलं का वर येईल सगळं. हो त्यालाच ठेव. टाक. हे काय हा? हे काय मोठं बघलं मी जाते. काय अरे आत्या फुकणी कुठे आहे का?
लग्न कार्यालयाच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
पार्टी लग्न,
लागत आहे ते.
ए ताई,
फुकणी लाय
पार्टी लग्न आणि काय असतं
ए ताई,
फुकणी दे ना.
मेल्यावर,
दे तिकडे.
कुठे फुगे?
हे काय तुझ्या खाली
मेल्यावर ते बनवतात ना.
गाईज बघू शकता तुम्ही मेल्यावर चिकन यांच्याकडे
हा मेल्यावर श्राद्धाचं जेवण, पार्टी, लग्न सगळ्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
हा
यांच्याकडे श्राद्धाला चिकन खाते गाईज.
कॉन्टॅक्ट नंबर खाली देते कॅप्शन मध्ये.
हा राहीलचा नंबर दिलाय खाली, त्या नंबरवर कॉल करा, ती ऑर्डर म्हणला सांगा, त्यांचे दोघं मिळून येत जाते.
असिस्टंट
हा, आणि मला मुंबईला लवकरात लवकर बोलवलं आहे माझी रेसिपी बघून.
हे नीट धर ना कॅमेरा.
मला नेहा कक्कर बोलली की आप मुंबई आ सकते हो.
रेसिपी बघून नाही कर म्हणले मुंबई असं कुठलं लॉजिक आहे?
आणि नेहा कक्कर तर तसंच पण म्हणते ना,
ती गाणे म्हणत म्हणत बोलते ना ग, ए गाणे म्हणत म्हणत बनवते ती.
एक्सप्रेशन पण तशीच देते ना ती. मग त्या टकलाचं नाव काय ती?
तो भेटल ना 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 अटक कर पुण्यात.
गाईज दुसरे गाणे को ट्रोल किया जा रहा है गाईज, नोट डाऊन.
गुची एवढं छान गाणं आहे ते, अटक करावं पुण्यात. म्हणजे छान आहे, मस्त गाणं आहे ते. गुन्हेगारी क्षेत्र बरोबर
चिडला भाऊ चिडला.
भाऊ चिडला नाही.
अटक करा म्हणलं भाऊ चिडलाय.
नाटक कर मग तुम्हाला मी सगळ्यांना
पुण्यात उद्या पोचलं पोचलं.
राजापूरलाच करणार अगोदर.
तो लेकर पूर्ण ब्लॉग मध्ये आवाज येतोय तुला.
बघ ना तिथे नाटक.
त्या लेकराला घेऊन बैस ना थोडस बाजूला असं. तिथं बांधू तिला ताई,
नको नको, ते कुत्र्याला घेते, कुत्रे येते दुसरं.
झाडाला बांधू जवळ तर येईल मग ती.
इकडे बघा.
मी जाऊ तुझ्या कुत्रे जाऊ.
हा बस.
तुझा हात फिरायला का गप्प?
हा अगं बस, तिला जवळ लागतंय कोणी ना कोणी.
तर गाईज बघू शकता आग लावायचे काम आमचं मित्र चांगलं करू शकतोय.
हम्म.
इकडे बघ.
हम्म तर तोंडावर आग लावली.
साई पकडे.
अशा प्रकारे आपण तेलामध्ये सगळं काही मिक्स केलेलं आहे.
ए
पाण्याचं घ्या बरं इकडे,
ए
अंडाभर पाणी टाकणार आहे.
पाणी टाकायचे थोडस.
ए माय माय घे ना पाणी.
अंडाभर अंडाभर पाणी टाकलं जाईल.
अंडाभर नाही.
काय
तुझा हात
धर.
बसला बाहेर नाही शांत दिलं तरी.
बस
त्याच्यावर थाळा ठेव ना, त्याच्यामध्ये मस्त लवकर शिजेल.
एक थांबे पाणी.
बघा आता
हा नाही, थाळा म्हणजे
पाणी किती टाकायचं शेट
फिल्टर.
वाफेवर मस्त शिजत ना,
चवीनुसार.
अरे थोडं झालं.
वाफेवर मस्त.
हा, पहिलं वाफेवर टाकून मग पाणी टाकायचं असं
हा बस रोहन, हा
काय बोलते बोली अशी भाई तू ऐसा
असं.
जेवण झालं का बाबा?
पडकी
पकड दे मला ते. ओ बाय, चिकन चिकन चिकन.
चाचा आणला का रे?
दे इकडे.
चार्जर नाही तो, फोनवर बोलून आला असं तो.
तेच का चाचा आणला?
अरे पाय ना यार कॉल हे फोन चार्ज घेतला तर करंकडे गेलतो मम्मीला बोलायला ते.
ए चाचा आणला रे किरण.
शिजलेलं चिकन बाजूला काढले आता. रोज माझ्या लुसीला दोन तीन तुकडे काढ.
सारखा आता काढून घेत मला घे इकडे एक मिनिट, तेल तेल टाकून दे मला याच्यात.
ए बाबा घे ना इकडे ना, ठेव ना मोबाईल
अरे फोन तुला नाही का? फोन काढलाच कुठे मी?
इकडे दे ना आता इकडून. नीट घे ब्लॉग, अर्ध कसं बी घेतोस ना, घ्यायचे म्हणून घ्यायचं. ते राहायचं तोंड बी अर्ध घेतलंय ब्लॉग मध्ये.
टाकून इकडे ना, टॉर्च लाव ना. ये इकडे, ये वरतून.
महत्वानं अर्ध घेतलं.
बस होईल का तेला शेवटा?
हा.
पकडी असती. ठीक आहे, लसूण अद्रक पेस्ट.
इकडे ते मला दे दुसरं.
त्यात ते मीठ आहे रे, त्यात मीठ आहे.
हं?
हा, म्हणून तुला म्हणतो.
नाही नाही, पीस काढते पीस. अशी मऊ मऊ पीस.
भिजलेलं आहे आता,
काय भिजलेलं आहे?
भिजलेलं कडे म्हणा.
चार पाच बास झाला मस्त.
परत बंद कर.
टाक.
हम्म.
इथं फोन
मसाल्यात चिकन टाकतो आता, मसाल्यामध्ये चिकन.
काय
काय व्हायलंय?
मला अजून एक खायची इच्छा होती.
इच्छा आहे का तुझी?
इमानदारीने सा- इमानदारीने सांगते, दोन खाल्ले.
हे घे इच्छा.
येऊ मोये मोये
हा का? बरं ठीक आहे, परत मला म्हणणं चिकन खायचं मग मी देईन ना बनवून.
अरे
गाईज, मोये मोये झालाय.
मोय मग.
हं?
वाद आहे ना म्हणून
किती वाजले? ऐक ना, पांढरा भात केलाय का?
नाही केला.
कोणी केलाय तिकडं?
नाही, आम्ही खिचडी भात केला.
अरे बाप, मग रुसीला कशा संग द्यायचे?
क्या बात है सर.
चपाती चपाती काय नाही.
नाही ना. बरोबर, पांढरा भात नाही लुसीला मग.
थोडा भात लावला ना मग तोपर्यंत होईल ना आपलं.
हा, हे पीस त्यात टाकते.
हे बघ काय सर, पातळ किती वाटतं.
हे टाक ना याच्यात पाणी.
ए, फोन ना तो.
हा, पण मग ते म्हणते पातळ किती लागते.
थांब एक मिनिट.
ये ना किटलेलं झाकण लावायचं.
हा.
हे झाले का? नेऊ का घरात?
काय पिठली? हा तर
नाही, हे सारं इथं.
हा, झाली ना. हे झाली होती.
मसाला टाकला रो ना?
हा, टाकलं, टाकून टाक.
बस बरं बाई, झाकण लाव पिठलेलं ते.
दुसरा
मीच नेऊ का?
नाही नाही, मीठ राहू दे, बाकी नाही.
नाही, मीठ राहू द्या.
काय दीदी, काय निवांत चाललंय?
दाखव.
काय नाही.
इकडं बंद करावं देऊ.
दोन ऐक ना, अजून पाणी टाकावं लागेल.
हम्म. ते पातळ आहे का मग ते चव नाही लागणार तुझी.
पुरण नाही एवढं. ते सांगत होते तुला वाटण बनवून टाकलं असतं पुरलं असतं.
हा, किती जण आहे आपण? किती जण आहे आपण? किती जण आहे सांग मला.
ते आपल्या ते चार जण आहे, आपण पाच जण आहे.
होईल ना, पुरण ना, नाही पुरणार.
त्या दिवशी वर्षाला बघतील कमी काढ काढ टाक.
हं.
गाईज, ऐश्वर्या रेस्टॉरंट मध्ये आलोय आपण आज.
हम्म.
ऐश्वर्या रेस्टॉरंट मध्ये हे शेफ.
पाणी टाकलं काय नाही, पाणी टाकू आपण, किती वाढ दिसते त्याला.
हा, हे मिक्स करून टाक ना पाणी, म्हणजे थोडंसं ते शिजणार आहे अजून बटाटे वगैरे.
पाणी विचारलं पाहिजे.
अरे होय.
टाक पाणी, पाणी टाक.
थांब ना गे लुसी.
लुसीच्या जीबीला लागली चटणी.
हा हा दीड वाटी घाल, एक वाटी.
टाका तुम्ही.
वाटी केवढी आपली?
एक तांबे टाका अजून. ए, एक तांबे टाका अजून.
बघ बाय, वाटी वाटी केवढी आपली?
पिठे बंद करतोय.
तुम्हाला मस्तपैकी झाले तरी दाखवा, तरी तरी का तरी तरी दाखवा नाही का मस्तपैकी.
पुढे पुढे सर.
अरे यार,
कॉपीराइट पडत ना मला आम्हाला.
पोरगी काय पडले ना रे, पैसे घालणार नाही सगळे. हे सगळं फोन राहतो.
भेटन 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 भेटन,
अर्धी मिनिट बनते.
यांना काय त्यांना वाढायचं.
आलं का नीट?
जरा टाइम घ्या ना.
तुला पण भेटन भेटन.
बसा तुम्ही आता खाली, तुम्हाला भेटेल. पुढे नाही जात जाऊ मला तुम्हाला तरी थांबा जरा.
सगळ्यात पहिले याला हिला
किराणा वेगळे ना भाऊ, बघितले ना.
अगं भेटेल ना.
हो पाहू ना.
जरा. घर कर.
तर करा फॅन कसं झालं नक्की सांगा का मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
कमेंट मध्ये.
हा लावून घेतो का?
आम्ही जाणार
अरे चोरून खायचं असतं ते.
हा भाकर आहे आता, भात नाहीये.
जाणार बरं ना.
हा चोरून खाया भाकरी सोबत.
आणि मग पोट एवढंच आहे.
तेवढे दाखव.
त्यात ती मच्छी तरंगू लागली सकाळची.
एक तेवढं
मच्छी सकाळची काय लागली.
किरण गेली मच्छी घातली खाल्ली होती आज पहिल्यांदा.
खाल्ली ना.
मच्छी घातली किरण शेटला आज खाल्ली त्यांनी.
ए धर, किरण
चिलापी चिलापी नाही.
कुठली काय म्हणा, चितापी ना?
गाईच मच्छीचं नाव काय गाईच? ही मुंबईची पोरगी आहे. काय होतं
काय नाव आहे रे मच्छीचं? चिपाली, चितापी काय?
तर गाईच
चिलापी, चिलापी.
बंद कर मग आवाज, बंद कर, बंद कर आवाज.
चिलापी म्हणायचं त्याला, चिलापी चिलापी.
काय होतं ऐकून घे काय.
चल भाऊ, तुला बघा
चिलापी आहे ती, तिलापिया. ते आपल्याकडे चिलापी पडले.
काय काम करू. दोनच आहेत ते मग, दोनच आहेत.
हाड काय ना दुःख ती.
मटण शिजलं, दादानी बनवलं.
मटर नाही, बटाटा बटाटा खाशील ना?
ए
ये बड़ी अच्छी बात की आपने.
दादानी बनवलं, ताईनं वाढलं.
त्याला एक पीस द्या अजून, याला दोन पीस द्या अजून.
दादानी बनवलं, ताईनं वाढलं.
बस ना हो, लग्नात कॅश घेतो काय?
अरे ताईला भारी लागली. स्लो मोशन मध्ये टाकून आपण थोडी क्लिप.
गाणी दुखती ना म्हणून त्याच्यामध्ये.
मॅटर झालाय, मॅटर झालाय.
चिकन कसं वाटलं?
तरी पाणी जास्त झालं रे,
मस्त, एकदम मस्त,
हम्म
पाणी थोडं जास्त झालं त्यात.
खूप छान.
गाईच पोट भरून जेवलो गाईच.
हम्म.
हा पोट भरून जेवला नाही,
पोट
आत्यानी पण तुम्ही मजा घेतली आज पहिल्यांदा तीन दिवसात.
बाय the way lip बामला ignore कर.
पोट भरून जेवला नाही मग परत जेवायचं
लिपस्टिक लावली वाटतं माझी.
ए लिप बाम हे खिशात माझ्या.
हा नाही घेतलं ना तिथं.
होय हाय का नाही? पोट भरून जेवला नाही परत दुसऱ्या पंक्तीला बस.
काय म्हणायचे किरण बद्दल?
जय भीम नमो बुद्धाय.
दादाने अशी तर भाजी केली होती ना, लग्नाची ऑर्डर आहे ना दादालाच आहे.
कशी?
हम्म.
हो, चिकन छान झालेलं. आता हे उरलंय.
अरे खरं पाणी जास्त झालं, पाणी कमी असतं पण ते पुरली नसतं पाणी.
माझी लुसी पण जेवली. हाय लुसा.